पुढे बसणाऱ्या माणसाने सावधान बसायचं महाराज. आणि पुढे बसणाऱ्याचे चेहरे कधी गुलाबाप्रमाणे पाहिजे, सूर्यफुलावणे असे टाकून द्यायचे नाही. पुढे बसणाऱ्या माणसावर जबाबदारी. आणि तुम्ही फार भाग्यवान माणसं आहेत महाराज. हो, एवढा मोठा कार्यक्रम ज्या अर्थी आपल्या हस्ते होतो महाराज, आणि तुम्हाला एक कार्यक्रम ऐकायला मिळतो म्हणून तुम्ही खरंच भाग्यवान माणसं आहेत. आणि जेवढे मंडपात आले तेवढेच भाग्यवान आहेत बरं का. जे घरी झोपले त्याच्यासारखे पांढऱ्या पायाचे, कारण इथं यायला सुद्धा भाग्य लागतंय महाराज. कोणाला बी येता येतंय का? बोलत जायचं हो, कोणाला बी येता येतंय का? नाही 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 नाही. तुमच्या गावची लोकसंख्या किती? मोठ्याने बोला, मोठ्याने, घाबरू नका. घालीन लोटांगण मोकळं पाटांगण, त्यात काय अडचण नाही. किती बोला ना राव, बोला ना, किती आहे? 10,000. 10,000तले माणसं किती तिथं? 5 तरी आहेत का? 3,000 आहेत. बाकीचे काय ऍडमिट केले? बाकीचे कुठे गेले महाराज? गणेश महाराज इथं नाही आले ते. महाराज म्हणले गेले कुठं? गेले घरीच आहेत, पण इथं का नाही आले? पाप आडवं येते. सपने तो हर कोई सजाते हैं, लेकिन कई सपने टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वो आते हैं जिसको मेरे भगवान बुलाते हैं. भाग्य लागतंय महाराज, भाग्य. हो, महाराज म्हणले काय काय तर इतके अभागी येत, मंडपापर्यंत येते तर वापस जाते. महाराज म्हणले अरे एक जणांनी डुकर बुंदीच्या ढोगावर सोडले. पेटी मास्तर कशावर सोडले? पेटी मास्तर डुकर बुंदीच्या ढिगावर सोडले. कशावर सोडले? हो, कशावर सोडले? बुंदीच्या ढिगावर. डुकर बुंदीच्या ढिगापाशी गेले चोपदार साहेब, आणि असं हुंगलन वापस गेले. कारण ते कोण होते? महाराज म्हणले त्याला याची चवच नाही ना. श्वानाशी भोजन दिले पंचामृत, पण महाराज म्हणले काय करावं तरी त्याचे चित्त हाडावं,
तरी त्याचे चित्त हाडावं, तरी त्याचे चित्त हाडावं.
श्वानाशी भोजन दिले पंचामृत, तरी त्याचे चित्त हाडावं. भाग्य महाराज आपलं, असले सोहळे आपल्याला बघायला मिळते. आणि नियोजनच चांगलं आहे महाराज. असं गणेश महाराज मानावं तुम्हाला. महाराजा करता एकदा जोरात टाळी वाजवा. सोपं नाही महाराज. आणि या सेवेला उपस्थित महाराष्ट्रातील नामवंत मंडळी सुद्धा तितकीच आहेत. थोडे आहेत, पण कसे आहेत? बोला ना, कसे आहेत? कामाचे थोडे आहेत, पण कसे आहेत? जातील थोडे पैसे चाळाचे. असले माणसं, हा, असले माणसं पाहिजेत महाराज. आता हे आमच्या परिसराचं वैभव, आमच्या संस्थेतले नंबर 1 गायक, आमच्या महाराजांच्या आवडतीची हरिभक्तीपरायण संगीत विशारद संगीत आलं माझे परमस्नेही शिवाजी महाराज माने, एकदा त्यांच्याकरता एक टाळी वाजवा.
हा हरिभक्ती परायण आमचे महाराजांना बऱ्याच वेळ बघितलं बरं, पावशे महाराज यांच्याकरता एकदा टाळी वाजवा. हो, माझ्यासोबत आलेले आमचे परमस्नेही परममित्र, ज्यांच्याकडे आमचे युवराज महाराजांकडे ज्यांचं शिक्षण झालं, हरिभक्ती परायण अंकुश महाराजचे मित्रच आहेत आमचे गजानन महाराज वैद्य, त्यांचं एकदा टाळी वाजून स्वागत आहे. आणि इकडे संपूर्ण परिचय, फक्त नाव आमच्या हरिभक्ती परायण रविदास महाराज सुद्धा आले, चव्हाण महाराज कीर्तन माकडे महाराज सुद्धा आहेत. एक काम करतो मी, सगळ्याचं नाव का अंकुश महाराज एका उखाण्यात घेतलं जमन. हा त्या बघा नाव कसं घेतो. पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो जरा वाकून, पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो जरा वाकून, आणि तुम्हा सर्व जणांचं नाव घेतो ज्ञानोबारायचा मान राखून. आता ताणत नाही. विठाला विठाला. आता सगळं झालंय, फक्त शेजारीच कंस पाखरान खाऊ नाही म्हणून एकदा काय करा, माईकवाल्या करता जोरात टाळी वाजवा. आता एकदा त्याच्या करता वाजली म्हणजे आपल्याला गोर नाही, आणि याच्याशिवाय काय खरं नाही महाराज, नाही तर उपयोग नाही ना. बाई मोठ्याची करायची ऊस तोडील न्यायची असं होऊ नाही. विठाला महाराज, जिथं इंदोरकर महाराजचं कीर्तन झाले त्याच्यानंतर कीर्तन करायला किती ताकद लागत ते इथे येऊनच कळत आहे. सोपं नाही महाराज. विठाला विठाला. आणि अभंग सुद्धा सोपा घेतलाय महाराज. आता कुठे धावे म्हण, इथे बसलेले जेवढे माणसं आहेत का सगळे अष्टगंध लावलेले आहेत बघा. आणि ज्या अर्थी अष्टगंध लावते त्याचा अर्थ चांगलेच वागत आहेत असं मुळ तरी म्हणणं आहे. आणि जे चांगले वागत ते वार करीत असतात गणेश महाराज. आणि वारकऱ्याचे अभंग पाठ पेटी मास्तर तुमच्या तर पाठच आहे का नाही? कीर्तन पुरतं हो म्हणा, ताण घेऊन आहेच. मग तर विषय येत नाही. एकदा जोरात टाळी वाजवा. बेस्ट. सोपा अभंग आहे, काकड्यातला अभंग आहे. आता कोठे तुमचे चरण भाग गेला अवघा झाला प्रेमरसे बैसली आवडी लाठी तुका म्हणे आंबा जोगे विठ्ठल घोगे हाय तुमच्या पाठ, जाऊ घरी मग. सगळ्याच्या पाठच अभंग आहे मार, फक्त याचा अर्थ सगळ्याला माहित नाही. काकडा म्हणलं की वारकरी संप्रदायाचा प्राणी, पण अशा गोष्टी व्हायला लागल्यात महाराज, ज्या गोष्टी मोहर यायच्यात का त्या मागं चालल्यात, आणि ज्या मागं राहायच्यात का त्या तोंड काढून पुढे यायला. हरिपाठाला जास्त महत्व पाहिजे का कीर्तनाला? बोला ना राव, काय झालं पाहिजे? आता कशाला महत्व आहे? बरं, कीर्तनावर प्रेम करावं का कीर्तन करावं करावं? चौदा कसं त्याला माहिती कीर्तनावर म्हणत इथंच बसलोय. ज्या महत्वाच्या गोष्टी त्या माग चालल्यात महाराज, अवघड आहे महाराज. नाही ते आता बघा, सोपं गणित सांगतो तुम्हाला. कीर्तनकाराला जास्त जीव लावावा का गायक लोकाला?
कोणाला लावा आणि आम्हाला नाही. नाही, तसा विचार के हे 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 मॉडेल 2 तास इथं येत, काही सांगत निघून जाते. आणि हे 8 दिवस आहे महाराज, यांच्यामुळे आमची सेवा आहे. हा? पण आपल्या कलियुगाचं गणित लय उलट आहे. जेवळ फुकून देतोय, जेवळ फुकितो त्याला हजारांनी पैसे, आणि जो रचितो त्याला 200 देते, 200. कलियुगाचं गणित लय उलट आहे महाराज. इथं चांगल्या माणसाला त्रास होते, वाईट माणसाला बी त्रासच होते. जे मधी चलतंय का त्याचा जय जयकार होते. विठाला विठाला. काकडा म्हणजे वारकरी संप्रदायाचा प्राण. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानाला जास्त किंमत आहे का भक्तीला? हो बोला ना, कशाला किंमत आहे? भक्तीला. ज्ञानाला? ज्ञानाला बी आहे, पण भक्ती जर नसल तर ज्ञानाला किंमत.
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको,
चला चला.
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको.
आता इथे प्रमाण द्यायला बी कीर्तन करायचे महाराज, त्याच्यामुळे काही कमी नाही. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको. ज्ञान पाहिजे, पण त्याला जोड कशाची पाहिजे? भक्तीची पाहिजे. नाही तर ते ज्ञान काय कामाचं? बोला ना, काय कामाचं? पंचपक्वान्नाचं जेवण आहे, पण त्याच्यात जर नसन काय काय महाराज म्हणले चव लागन का? तुका म्हणे अन्न ज्यात नसता लवण, ज्यात नसता लवण, तुका म्हणे अन्न ज्यात नसता लवण, तुका म्हणे
म्हणे अन्न ज्यात नसता लवण,
महाराज म्हणले तुका म्हणे अन्न आणि ज्यात नसता लवण. लवण म्हणजे मीठ. पंचपक्वान्नाचं अन्न आहे, पण त्याच्यात जर मीठ नसन त्याला किंमत नाही. आणि महाराज म्हणले किती बी ज्ञानाचा साठा असन पण त्याच्यात जर भक्ती नसन आणि त्याच्यात जर नम्रता नसन तर ज्ञानाला किंमत येते का हो? महाराज भरपूर ज्ञान आहे. या जगामध्ये ज्ञानी लोक नाहीत का नम्र नाहीत? बोला ना राव, मोठ्याने बोला ना जरा. ज्ञानी नाहीत का त्याच्याजवळ नम्रता नाही? हा, अहो लय माणसं आहेत ज्ञानी, इतकं ज्ञान आहे काय काय कर, पण असे फुगलेले आहेत महाराज. आणि महाराज देवाला सगळं चलत आहे पेटी मास्तर, पण फुगलेलं. महाराज म्हणले सगळं चलन पण इतकं बी त्याला सहन होत नाही, तिळ भर जरी. आणि जे ताट असतेत का ते वाहून जाते.
मेरे
महाराज म्हणले जे ताट असतेत का ते वाहून जाते. तुमच्या इकडे महापूर येतो का? हा, नदीला जर महापूर आला ना महाराज, हा तिथं काहीच कमी नाही महाराज. किती गोड प्रमाणे महापुरे झाडे जाती आणि तेथे कसं योग्य प्रमाणे ते मतदान करायला आलं ते एक जण गणेश महाराज म्हणले दुसरंच बटन दाबा. ते आमच्यातले आम्हालाच कळालं. विठाला विठाला.
महाराज म्हणले अरे महापुरे झाडे जाती आणि तेथे लावाळे राहती. देवाला ज्ञानी लय आवडत नाहीत, कारण त्याच्यापाशी ज्ञानाचा भरपूर साठा आहे. ते म्हणतं माझ्याकडे येणारे नम्र किती आहेत, आणि सप्त्याने माणसं नम्र होते. वाकायला शिकलं पाहिजे माणसानी, तर त्याची नम्रता वाढत. नम्रतेशिवाय किंमत वाढत नसती. ज्ञानी जगात भरपूर आहेत. महाराज म्हणले उपयोग नाही, ज्ञान आहे आणि त्याला गर्व आहे. महाराज म्हणले त्याचं ज्ञान कसं आहे? कोडियाचे गोरेपण तैसे अहंकारी ज्ञान, अहंकारी ज्ञान तैसे अहंकारी ज्ञान. महाराज म्हणले कोडियाचे गोरेपण, कोड फुटलेल्या माणसाचं गोरेपण येते. कसलं ज्ञान आहे आणि अहंकार. महाराज म्हणले ज्ञानाला जोड भजनाची पाहिजे, कारण प्रेमाशिवाय भजन नाही, नाकाशिवाय मोती नाही. क्या बात है. प्रेमाविन भजन, नाकाविन मोती आणि अर्थाविन. प्रेमाशिवाय भजन नाही, नाकाशिवाय मोती नाही आणि अर्थाशिवाय. महाराज म्हणले किती विज्ञान आहे आणि त्याला भजन नसन, उपयोग काय? काय थोरपण जाळा,
काय
तुका म्हणे येथे भजन प्रमाण, तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. महाराज म्हणले भजन, आणि भजनातलं भजन काकडा आहे महाराज. काकड्यातला अभंग आहे सर्वांच्या पाठांतर, कारण वारकरी संप्रदायात काकड्याला जास्त महत्व आहे आणि अभंग सगळ्याच्या पाठी. या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज अनुभव सांगायले तो परमार्थातला. देवाचं दर्शन झाल्याच्या नंतर आमचं मन आता कसं झालं तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणते, आता कोठे अनुभव सांगितलाय. परमार्थामध्ये अनुभव महत्वाचा आहे. देवापाशी जायचं असेल तरी अनुभवच लागतो, संतापाशी जायचं असेल तरी अनुभवच लागतो. देवाला बी अनुभवाशिवाय जमत नाही महाराज. शब्दाचे गौरव का मानवी, महाराज म्हणले अनुभव येते पाहिजे साचर. आणि संताच्या अनुभवात आणि आपल्या अनुभवात लय फरक आहे महाराज. संत सगळे संत घ्या तुम्ही, तेच ज्ञानोबाराय जे बोलले ते तुकाराम महाराज बोलते, तुकाराम महाराज जे म्हटले तेच नाथ महाराज म्हणतात. आपलं तसं नाही, आपलं वेगळा अनुभव असतो, प्रत्येकाचा अनुभव वेगळा वेगळा आहे महाराज. हो, ज्याला कीर्तन येतं त्याला गायन येत नाही, ज्याला गायन येतं त्याला कीर्तन येत नाही, ज्याला कीर्तन येतं त्याला वाजिता येत नाही. बरं, ज्याला वाजिता येतं त्याला कीर्तन येत नाही, आणि ज्याला काहीच जमत नाही त्याला लोकांची निंदा केल्याशिवाय जमत नाही. गणित महाराज एक एकाला जमत नाही. महाराज म्हणले कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. महाराज म्हणले असला इथला स्वभाव आहे, पण संताचं तसं नाही. तुकाराम महाराज म्हणले, शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणले अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता. मग अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता कोण म्हणले? नाथ महाराज. हेच म्हणते तुकोबाराय. आनंद दाटले तिन्ही त्रिभुवन, आनंद दाटले तिन्ही त्रिभुवनी. महाराज म्हणले अवघेची त्रैलोक्य, आणि तुकाराम महाराज म्हणते आनंदे दाटले तिन्ही त्रिभुवनी. एकच भाषा येणार. आणि ज्ञानोबाराय काय वेगळं म्हणतात का? आनंदे भरी
आनंदे भरी
जय हो सुखाचा घडीना. अनुभव संताची जर एक बैठक बसली तर सगळे संत एकच वाक्य बोलतात. आपली जर एक बैठक बसली तर माणसं सगळ्या बैठकीत एक माणूस एक बोलतोय, दुसरा माणूस दुसरं बोलतोय. साप्तेत जर मीटिंग बसली ना महाराज, ती दिनेश मीटिंग जाऊन ऐकायची तुम्ही, शहागडची सोडून दुसरी सांगावी, इथलं कशाला उचकायचं. त्या मीटिंग मध्ये एक म्हणतो आम्हाला तो महाराज घ्यायचा, एक म्हणतो आम्हाला तो घ्यायचा, एक म्हणतो आमचा मेवना घ्यायचा, तर दुसरा म्हणतो आमची मेवणी घ्यायची. अशा पंचायतीत महाराज याच्यामध्ये याच्यात सगळं आपल्या आपल्यात मत नाही राहिले महाराज. साधू संताचं सगळ्याचं एक मत आहे. संत एकांती बैसले, सर्वही सिद्धांत शोधिले आणि ज्ञानदृष्टी अवलोकिले, सारांश काढिले निवडून, ते एक श्रीहरीचे नाम. हो, एक तरी संत असे म्हणलेत का तुम्ही भगवंताचं नाम चिंतन घेऊ नका? सगळे म्हणले तेच करा, कारण सगळ्या संताचं एक मत आहे महाराज. हो, आणि तो आज अभंग अनुभवातला आहे. त्याच्यात तुम्हाला चार तुम्हाला सांगतो, पैलू सांगतो, ध्यान धरून ऐका. काही गोष्टीचा अनुभव आपण घ्यायचाही नाही आणि लोकाला सांगायचाही नाही. काही गोष्टीचा अनुभव लोकाला सांगायचा पण आपण घ्यायचा नाही. काही गोष्टीचा अनुभव आपण घ्यायचा पण लोकाला सांगायचा नाही. आणि काही गोष्टीचा अनुभव आपणही घ्यायचा आणि लोकालाही सांगायचा. चार पैलू. पहिला पैलू कोणता आहे?
आ बोलत काऊन नाहीत? काय दुखत आहे तुमचं? काय असं मोकळं बोलत जा ना तुम्ही, भेटत कोणाला तुम्ही नेमकं? पहिला पैलू आहे, काही गोष्टीचा अनुभव घ्यायचाही नाही आणि लोकाला सांगायचं बी नाही. विष पिण्याचा अनुभव घ्यायचा नाही आणि लोकाला हे लयच बोलत आहे पोरग असं आहे का? वा वा वा. काय गोष्टी असे आहेत, विष प्यायचा अनुभव घ्यायचा बी नाही आणि लोकाला, कारण विष पिणं सोपं नाही. महाराज म्हणले विष पिऊन लोक आत्महत्या करतील. बरं, अनमोल किमतीचं शरीर आत्महत्या करण्याकरता दिलंय का देवाने? आ महाराज म्हणले आता मिळालंय पुन्हा मिळेल सांगता येत नाही, कारण हे शरीर इतकं फिरून फिरून जन्माला आलो आपण. 83,99,999 शरीर फिरत आलो तवा या नरदेहाला आलो. बरं, भाग्यवान आहेत. तुम्हाला जिल्हा कोणता आहे? जालन्यात आलो, पुन्हा शहागडमध्ये आलो आणि त्याच्यात एवढ्या सप्त्यात आलो. आपल्यासारखे भाग्यवान दुसरे आहेत का? हा, महाराष्ट्रात जन्म मिळणं म्हणजे सोपं आहे का? महाराष्ट्र संताची भूमी महाराज. पवित्र ते कुळ पावन तो देव, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती जन्म घेती. कुठं घेती? महाराष्ट्रात. हा, आणि भाग्य आहे आपलं, पुन्हा भारत देशात आलो. भरत खंड नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. जन्माला आलो भाग्यवान. जपान जगाचं शस्त्रागार आहे, चीन जगाचं सैन्य घर आहे, अमेरिका जगाची तिजोरी आहे, फ्रान्स जगाचा फॅशन शो आहे, पाकिस्तान जगातल्या कुरबुरे आहेत, भारत जगातलं देवघर आहे. आणि या देवघरात राहणारे माणसं आहेत आपण. म्हणायला पाहिजे प्रमाण, आम्ही दैवाचे दैवाचे. टाळे टाळे. आमच्या मृदंगाचार्य करता एकदा टाळी वाजवा बरं का महाराज. हो, कारण इतक्याला सांभाळायची ताकद यांची महाराज. हो, गायकात तरी महाराज फिरून फिरून प्रमाण मानावं लागते, पण ते म्हणलं की ह्याला वाजवत लागते. हो, आम्ही प्रमाण मानायचं, ते हात असा माग करायचा म्हणून याच्यामुळे शोभा आहे महाराज. आम्ही दैवाचे अनमोल किमतीचं शरीर तुम्हाला आम्हाला देवाने दिलंय महाराज. हे आत्महत्या करण्याकरता नाही दिलं महाराज. मनुष्य जन्मान मोल रे, तो मिट्टी में न रोल, अब जो मिला है कभी फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं रे, कभी नहीं कभी नहीं रे. टाळी वाजे जाऊ असं वाजल्यास. कभी नाही, अभी नाही तो कभी नाही. आता मिळालंय बरं, हे मिळालंय आपल्याला, याची किंमत कळाली का? ज्याला याची किंमत कळाली ते वरून फोन करायले स्वर्गीचे अमर महाराज म्हणतात मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. अहो खालून वर गेलेले लोक म्हणतात वरून, आणि खालचे पुन्हा म्हणाले आम्हाला वर जायचंय. वरचे म्हणतात खाली यायचं, वरच्याला म्हणलं खाली काऊन यायचं, ते म्हणे काय सांगू त्या वर हे नाही हा सुख सोहळा. हा सुख सोहळा. असला आनंद घरी आहे का कुठं दुसरीकडे आहे का? आता कीर्तन संपल्यात तुम्ही कुठं जाणार? बोला ना, कुठं जाणार? घरी जाणार. घरी गेल्यास काय करणार? झोपणार. अंगावर गोदडी घ्यायची आणि गोदडीत म्हणायचं इठाल्ला इठाल्ला बरोबर. बाया म्हणते न्यायचे का वायर ढिले झालेत का काय? आनंद बी घेता आला पाहिजे महाराज, नाही तर काही काही आनंद सुद्धा पचत नाही. आमच्या गावात एका बाईला 10 लाखाची लॉटरी लागली. लोक म्हणले तिला जर तुम्ही एका एके सांगता तर बाई मरण. गावच्या कोतवालाकडे गेले आणि कोतवाला म्हणले सांगा बाईला 10 लाखाची लॉटरी लागली. कोतवाल हुशार. काकूकडे गेला आणि काकूला म्हणला काकू, काकू म्हणल्या बोल ना बाळ्या काय झालं? काय नाही, तुम्हाला 10 लाखाची लॉटरी लागली म्हणून सांगायला आलो. म्हातारे म्हणले बाळ्या गोळ्या संपल्या कम बोलाल तू, माझ्यासारख्या म्हातारीला कुठं 10 लाखात लॉटरी लागते होय रे? कोतवाल म्हणला काकू लागली म्हणून तर सांगायला आलो. म्हातारे म्हणले लागू शकत नाही. कोतवाल म्हणला म्हातारे काय असे नाही ऐकत नाही का? कोतवाल म्हणला काकू जाऊ द्या नाही लागत. बरं मला सांगा, यदा कदाचित जर तुम्हाला 10 लाखाची लॉटरी लागलीच तर? म्हातारी म्हणली कोतवालाला अर्धे पैसे तुला, कोतवालच मेला. पचला. आनंद पचायला बी ताकद लागती महाराज. आणि देवाने आपल्याला काहीतरी कमी केलं का मला सांगा तुम्ही? एवढे मंडपामध्ये एवढे माणसं बसलेत महाराज, याच्यातला एक तरी माणूस अजून मेलाय का हो? मेलाय का? नाही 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 नाही. उपकार कोणाचे? काय प्रमाण आहेत महाराज, वाचले तर डोळ्याला पाणी येतंय हो. बरवे झाले आजी वरी, नाही पडलो मृत्यूचे आहारी, वाचून आलो येतो वरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण.
झाले आजीवरी, नाही पडिल मृत्यूच्या हारी, वाचून आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण. भाग्यवान माणसं आहेत महाराज. किती मोठा रोग आलता, किती लोक गेले दादा याच्यामध्ये. तुमचं नाव काय? तुमचं दत्तात्रय पाटील. मला सांगा दादा, किती लोक गेले याच्यात? लोक गेले जाऊ द्या, बरेचसे महाराज लोक सुद्धा चांगले चांगले गेले ना राव. माझ्याकडे नाव आहेत त्याचे, पण इथं काय सांगायचं, गेले महाराज. मग याच्यात जर आमचा नंबर लागला असता, शहागडकरांचं दर्शन झालं असतं का? मग नंबर लागला नाही, उपकार कोणाचे? माझ्या आज्याचे, देवाचे उपकार आहेत. आणि देव जितका सांभाळतोय का आपल्याला, तितकं कोणी सांभाळीत नाही. हे जे बाकीचे संसारातले लोक सांभाळतात का, याचे सांभाळण्यामागं काय स्वार्थ आहे. जोवरी चलन गा तोवरी मनती माझा, मानिती लहान तोर देह सुखाची या गाजा. आणि महाराज म्हणले एकदा इंद्रियातली शक्ती संपली बर का, काय म्हणतात महाराज, आला बागुला जा. हेच माणसं आहेत राव. आ ज्या वासराव, ज्या गायव, ज्या म्हशीवर प्रेम केलं सज्जनाव, ती म्हैस राहती गोठ्यात. ज्या बायको राहोरात्र प्रेम केलं ती राहती दारात. ज्या मित्रावर प्रेम केलं ती राहते मित्र मशानापर्यंत. जावं लागतंय ती एकट्याला. आणि शिकायला हा धर्म मंडप आहे महाराज, दुसरीकडे शिकता नाही येत. दोन बाया जर धुणं धुवायला गेल्या तर हरिपाठ ज्ञानोबरायचं म्हणतात का तुकाराम महाराजचं? नाही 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 नाही, ते हरिपाठ कोणता म्हणतात कीर्तनात सांगायला लागत नाही तो हरिपाठ. ते पंचरत्न हरिपाठ सुद्धा मोडत नाही. माणसं जर दोन वाट्यावर बसले तर आताच्या काळामध्ये काय चांगलं बोलतात का? चांगलं शिकायला एवढंच आहे महाराज. आणि एवढे आता तुम्ही सगळे मोठाले माणसं आहेत महाराज, काम तुम्ही आता काम नाहीत म्हणून आलात का धंदे नाहीत म्हणून आलात इथं? आहे का ना? आता एवढं काम नाहीत म्हणून आलात का? काम आहेत ना. धंदे नाहीत का? धंदे आहेत, पण तरी आलात का? आपल्यात काहीतरी काय झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे. इतक्या लांबून मी इथं बोंबलत आलो, कशा करता? कोण म्हणलं पैसे करता? इकडे माणसं असे सहजच बोलत आहेत बघा, असे सहज. पैसे करताय का महाराज? होय, हा? नाही महाराज, बदल झाला पाहिजे. अरे कापसाने कापूस राहू नये, कापसाने वात बनलं पाहिजे. वातीनं वात राहू नये, वातीनं तेल बनलं पाहिजे. तेलाने तेल राहू नये, तेलाने देवाला ओवाळून घेतलं पाहिजे. एकदा देवाला ओवाळलं ना महाराज, त्याचं काम झालं. ठाईची समाप्ती
ठाईची समाप्ती झाली,
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती.
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती.
आईची समाप्ती जैसी.